अहो,
काय रे?
हे बघा मी आज काय आणलंय.
वांगी?
हा,
आणि याचं काय बनवायचं आज?
आज ना याची मी भरली वांगी बनवणार आहे.
भरली वांगी?
हां, बरं बनवते आले.
मस्त बनवा. बरं.
आज मस्त भरली वांगी बनवणार आहे. पहिलं ना वांगे धुवून घ्यायचे. कूट 4 चमचा घ्यायचे मीठ. आज मी वापरणार आहे कैलासे यांचा ऑर्गॅनिक घाटी मसाला आणि हळद पावडर. इथे मी टाकणार 2 चमचे घाटी मसाला आणि पाव चमचा हळद पावडर. वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा. अहो बघा ना वांग्याचं भरीत खाऊन कसं झालंय सांगा.
घे ना तू पण घे. एक नंबर झालं.
मस्त लागते आहे ना?
हां, आणि कोणते मसाले वापरले ते?
अहो कैलासेच ऑर्गॅनिक मसाले नाही का, ते वापरले होते.
हां, हे मसाले कुठून आणले तू?
अहो हे ऑनलाईन मागवले ते मी.
हा का?
हां, तर वरती वेबसाईट दिले ना, त्याच्यावरून मसाले नक्की ऑर्डर करा.
बरं.
आणि माझा कुपन कोड जर वापरला ना तुम्हाला पण चांगला डिस्काउंट भेटेल.